<clears throat> नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी थोडासा चिंतेत आहे. दोन कारणांसाठी चिंतेत आहे आणि तोच आज माझ्या बोलण्याचा विषय आहे. एक आहे इंडियन विमेन्स क्रिकेट आणि दुसरं आहे वेस्ट इंडिजचं क्रिकेट. त्याच्याविषयीच मी तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. पहिल्या बऱ्याचशा जणांनी मला प्रश्न हा बऱ्याच वेळा विचारलेला आहे की आत्ता ladies world cup, women's world cup चालू आहे, तुम्ही त्याच्याबद्दल का नाही बोलत? मी त्यांना बऱ्याच वेळेला उत्तर द्यायचाही प्रयत्न केला तरी लोक न बघता परत परत तो प्रश्न विचारतात. मला त्याचा राग येत नाही आहे, फक्त अगोदर क्लिप बघा मग थोडंसं बोला अशी मी दरवेळेला विनंती करतो. राहू दे, ते बाजूला ठेवूया. दोन सामने महत्त्वाचे भारतीय विमेन्स टीमनी गमावल्यामुळे, एक दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा, एक ऑस्ट्रेलियाविरुद्धचा, त्यामुळे भारतीय महिला संघ आत्ता किंचित जरा अडचणीत आहे. या विश्वचषकामध्ये आता त्यांना इंग्लंड आणि न्यूझीलंडचे सामने खेळायचे आहेत आणि त्यामुळे हे सामने जिंकून सेमीफायनलला पोहोचण्याचं एक भलं मोठं आव्हान आहे. भारतीय संघ केपेबल आहे का? 100% केपेबल आहे, परंतु काही चुका टाळायला लागतील, त्याच्याविषयी मी आता बोलतो. पहिली गोष्ट म्हणजे रावल आणि हरलीन देओल या ओपनिंग आणि वन डाऊन पोझिशनला खेळत आहेत. ओपनिंग पोझिशनला स्मृती मंदानाबरोबर रावल नावाची मुलगी खेळते आणि हरलीन देओल वन डाऊन येते. या दोन्ही मुली चांगल्या आहेत का? नक्कीच चांगल्या आहेत, फक्त त्यांची खेळण्याची स्टाईल एकसारखी आहे आणि बऱ्याचशा वेळेला चांगल्या धावा जरी या मुलींनी केलेल्या दिसत असल्या तरी एक मोठा प्रॉब्लेम आहे दोघींच्या खेळामध्ये, तो म्हणजे नंबर ऑफ डॉट बॉल्स. या नंबर ऑफ डॉट बॉल्सविषयी मी जास्त उगाच खोलात शिरत नाही, फक्त या मुली काय करतात, मग प्रतिका रावलचं जर का म्हणलं तर ऑस्ट्रेलियाविरुद्ध 75 धावा केल्या का? हो. चांगली खेळली का? हो. पण त्याच्यामध्ये 10 चौकार एक षटकार होता, म्हणजे 11 चेंडूमध्ये या मुलींनी 46 धावांची मजल मारलेली होती आणि त्याच्यानंतरच्या ज्या 29 धावा आहेत त्या घेण्याकरता तिला जवळजवळ 70-80 बॉल खेळायला लागलेले आहेत. याचा अर्थ नंबर ऑफ डॉट बॉल्स हा प्रॉब्लेम आहे. भारतीय संघाची गोलंदाजी कमकुवत आहे महिला संघाची आणि त्यामुळे धावा जरी किती काढल्या तरी त्या पुरेशा ठरत नाही. येथे दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळताना दिसलेला आहे, त्यामुळे याच्यात सुधारणा करायला लागेल. इंग्लंड विरुद्धचा सामना 19 तारखेला आहे, जो अजिबात सोपा सामना नाही आहे, कारण इंग्लंडचा संघसुद्धा तेवढाच बलवान आहे, त्यांच्या संघामध्ये सुद्धा समतोल आहे. म्हणून मला एवढं सांगायचं आहे की या दोघींना एकत्र एका वेळेला वरती खेळणं हे थोडंसं त्रासदायक होतं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बॉलिंग वीक असताना रेणुका सिंग ठाकूर या फास्ट बॉलरला खेळवलं जात नाही आहे. मला का खेळवत नाही आहेत मला माहीत नाही. आणि तिसरी गोष्ट जी सर्वात खटकणारी गोष्ट आहे आणि ते म्हणजे कॅप्टन हरमनप्रीत कौरचा फॉर्म.
हा फॉर्म गेले 1.5-2 वर्ष खराब आहे आणि मधनंच एखादी ती ब्रिलियंट इनिंग खेळते त्याच्याबद्दल लोक बोलत राहतात, परंतु तिच्या कामगिरीमध्ये सातत्याचा अभाव आहे. या तीन गोष्टी ज्या आहेत या तीन गोष्टी अत्यंत त्रासदायक ठरतायत आणि म्हणून भारतीय संघाला दक्षिण आफ्रिकेविरुद्ध जबरदस्त रिकव्हरी रिचा घोषच्या खेळीमुळे झाली. तिचं शतक हुकलं, पण काय तिने रिकव्हरी केली, फॅन्टास्टिक. तरी आपल्याला दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा सामना वाचवता आला नाही आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध 330 धावा करूनही सामना वाचवता आला नाही. या गोष्टींकडे लक्ष देणं हे गरजेचं आहे. तीन गोष्टी, नंबर ऑफ डॉट बॉल्स, दुसरी गोष्ट म्हणजे रेणुका सिंग ठाकूरला खेळवायला पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे हरमनप्रीत कौरला आता उरलेल्या सामन्यामध्ये मोठ्या खेळीच केल्या पाहिजेत. काही उपाय नाही त्याच्याविषयी, कारण चांगल्या 20-30 रन्स करून गोष्टी भागत नाही आहेत. केपेबल बॅटर आहे ती आणि तिच्या बॅटमधनं अपेक्षित सातत्याने धावांचा ओघ येत नाही आहे, गेले खूप दिवस येत नाही आहे. त्याच्याकडे निवड समिती, संघ व्यवस्थापन कानाडोळा करताय, या गोष्टी मला खटकतायत. तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आणि आता 19 तारखेला इंग्लंड विरुद्धची महत्त्वाची मॅच आहे. ती मॅच जर का जिंकायची असली तर गोलंदाजीत सुधारणा करायला लागेल, नंबर ऑफ डॉट बॉलची संख्या कमी ठेवायला लागेल, हरमनप्रीत कौरला धावा करायला लागतील, कारण जे सातत्य स्मृती मंधाना दाखवते ते सातत्य बाकी कोणी दाखवत नाहीये. हे जर का करू शकले तर भारतीय संघ सेमीफायनल खेळू शकतो. शक्यता खूप दाट आहे, कारण भारतीय संघामध्ये तो दम आहे. फक्त या तीन गोष्टींची जे चुका आहेत त्या टाळण्याकडे लक्ष द्यायला लागेल. आता मी वेस्ट इंडिज क्रिकेटकडे वळतो. 1984 साल मला आठवतं, जेव्हा महाराष्ट्राचा तरुण खेळाडूंचा संघ मिलिंद गुंजाळच्या नेतृत्वाखाली इंग्लंडला पाठवण्यात आला होता. ज्ञानेश्वर आगाशेंनी त्याच्यासाठी पुढाकार घेतलेला होता आणि आमच्या संघामध्ये एकदम तरुण जबरदस्त खेळाडू होते. माझं चांगलं काय म्हणतात त्या नशीब होतं की त्या संघामध्ये माझा समावेश झाला होता आणि मी खेळायला तिकडे गेलेलो होतो. सामने तर खेळायला आम्हाला म्हणजे इंग्लंडमध्ये विविध प्रांतामध्ये खेळायला मिळालेले होते आणि त्या अनुभवाचा खूप मोठा फायदा झाला होता. त्याच्याबरोबर अजून एक जबरदस्त लॉटरी लागलेली होती. ती लॉटरी अशी होती की माझे दोन सख्खे मित्र प्रसाद प्रधान आणि प्रकाश वाकणकर यांना माजी रणजीपटू मधु गुप्ते यांनी 3 तिकीटं दिली होती. मला, प्रकाशला आणि प्रसाद प्रधानला कुठलीही तिकीटं होती. काय सांगू तुम्हाला, इंग्लंड विरुद्ध वेस्ट इंडिज कसोटी सामन्याची ती तिकीटं होती, शेवटच्या 2 दिवसाची तिकीटं होती आणि सामना लॉर्ड्सला होता. त्यावेळेला पहिल्या 3 खेळींमध्ये म्हणजे इनिंग्समध्ये मी म्हणेन की इंग्लंडच्या 2 आणि वेस्ट इंडिजची 1 या 3 इनिंग्समध्ये मिळून कुठलाही संघ 300 धावांचा टप्पा पार करू शकलेला नव्हता. 300पर्यंत पोचले होते, 2 डाव तर त्याच्यापेक्षा कमी होते आणि त्यामुळे जेव्हा एकूण इंग्लंडची आघाडी जवळजवळ 340च्या पुढे गेलेली होती त्यावेळेला डेव्हिड गावर हा लॉर्ड्सच्या बाल्कनीत आलेला होता आणि तो डावखुरा खेळाडू आणि स्टायलिश खेळाडू, त्यांनी अशी डिक्लरेशन केलेलं होतं. असं म्हणजे चला या आत आहे, आत या, काही प्रॉब्लेम नाही, आता आपण डाव डिक्लेअर केला आहे आणि वेस्ट इंडीज संघाला आता आपण अडचणीत आणूया. पहिल्या इनिंगमध्ये ग्रॅहम फाउलर नावाच्या डावखुऱ्या खेळाडूंनी इंग्लंडकडनं जबरदस्त शतक केलेलं होतं. दुसऱ्या डावामध्ये ॲलन लॅमनी शतक केलेलं होतं. ह्या गोष्टी आम्हाला बघता आलेल्या होत्या. आणि ते डिक्लेरेशन झाल्यानंतर तो काळ सोशल मीडियाचा नव्हता, तो काळ जास्त टीव्हीचा नव्हता. त्यावेळेला वर्तमानपत्रातल्या लेखांना प्रचंड महत्त्व असायचं आणि माजी खेळाडूंनी टीकेची आसूड ओढत असताना हा प्रश्न विचारला होता की हे घाबरट डिक्लेरेशन आहे. जेव्हा पहिल्या 3 इनिंगमध्ये 300 धावांचा टप्पा ओलांडला जात नाही तेव्हा तुम्ही 350 धावांच्या टप्प्यापर्यंत का थांबलात? आता पाचव्या दिवशी जर कर्मधर्म संयोगाने वेस्ट इंडिजचे 8 किंवा 9 खेळाडू बाद झाले आणि हातातोंडाशी आलेला विजय हा निसटला तर त्याला जबाबदार कोण? डेव्हिड गावर, अशी टीका करण्यात आलेली होती. मित्रांनो, मैत्रिणींनो, शेवटच्या दिवशी वेस्ट इंडिजचे पाठीराखे हे मस्तपैकी बॉक्समध्ये बियर, वाईन वगैरे भरून हातामध्ये शाळेची छोटी घंटा घेऊन आलेले होते. त्यावेळेला ग्रास तिकीटसुद्धा विकली जायची लॉर्ड्सला. काही जे काय प्रेक्षक असायचे त्यांना अक्षरशः ग्रासवरती बसून तो सामना बघता यायचा आणि वेस्ट इंडिजच्या लोकांनी तो सामन्याचा पुरेपूर आनंद लुटला. कारण तुम्हाला सांगतो, पाय घसरून डेस्मंड हेन्स हा सेटल झाल्यानंतर रनआउट झालेला होता. एक विकेट गेली आणि त्याच्यानंतर लॅरी गोम्स आणि गॉर्डन ग्रीनिज याच्यामध्ये तुफान मोठी भागीदारी झाली. गॉर्डन ग्रीनिजनी 225 धावांची आसपास, म्हणजे 220 असेल, 21 असेल, 225 धावांची खेळी केली. लॅरी गोम्स हा 92 धावांवरती not out राहिलेला होता. 1 आउट 344 स्कोअर केलेला होता आणि या सगळ्या रन्स या 60-65 ओव्हर्समध्ये मारल्या होत्या. हो, तगडी बॉलिंग होती, अशी काही लेचीपेची बॉलिंग नव्हती इंग्लंडची. पण शेवटच्या दिवशी जे काय आक्रमक क्रिकेट बघायला मिळालं, आहा क्या बात आहे. त्यावेळची गंमत तुम्हाला सांगतो. क्लाइव्ह लॉईड कॅप्टन होता आणि तो अक्षरशः बॉलिंग चेंजेस त्याचे कळायचेच नाही. फील्ड अरेंजमेंट ऑलमोस्ट सेम असायची. जेव्हा बॉलिंग चेंज करायचा असेल त्यावेळेला पुढचा जो बॉलिंग टाकणार असेल त्याला तो फाईन लेगला हलवायचा आणि ज्याला रेस द्यायची आहे त्याला तो मिडॉनला हलवायचा. झालं, बाकी सगळे 3 स्लीप, एक गली, शॉर्ट लेग, सगळे फील्ड अरेंजमेंट सेम. आणि माल्कम मार्शल वगैरे इतक्या वेगानं बॉलिंग टाकायचे की स्लीपमध्ये उडालेला कॅच दिसायचा नाही. डायरेक्ट तो हार्पर नावाचा एक जबरदस्त फिल्डर होता, तो कॅच घ्यायचा, उडवायचा, नंतर नुसत्या झिम्मा आम्ही म्हणायचो त्याला, टाळ्या देताना एकमेकांना दिसायचे, असं ते दृश्य असायचं. आणि तुम्हाला खरंच सांगतो, वेस्ट इंडिजच्या खेळाडूंना कसोटी क्रिकेटच्या पांढऱ्या कपड्यामध्ये बघणं हाच एक अजब अनुभव असायचा, कारण फुल शर्ट घालून सुद्धा वेस्ट इंडीज क्रिकेटची पिळदार देहयष्टी ही लपायची नाही. लॉर्ड्सच्या त्या हिरव्यागार काय मैदानावरती वेस्ट इंडीज क्रिकेटर्सना खेळताना क्रिकेट बघून इतका आनंद व्हायचा. ती मॅच आम्ही तिघही विसरलेलो नाही आहे, ती खेळी ग्रीनिचची आम्ही तिघही विसरलेलो नाही आहे. त्याच दौऱ्यादरम्यान आम्ही अजून एक इनिंग पाहिलेली होती आणि ती म्हणजे सर विवियन रिचर्ड्सनी इंग्लंड संघाला फोडून काढलं होतं. 180 धावांच्या आसपासची काहीतरी ती मोठी खेळी केली होती. एल्डिन बॅप्टिस्ट हा सेकंड हायेस्ट होता 30-32 धावांवरती आणि त्यावेळेला त्यांनी बोथम विलिस बिलिसना फोडून काढलेलं होतं. या दोन इनिंग, ग्रीनिचची 225ची इनिंग, सर विवियन रिचर्ड्सची एकदिवसीय सामन्यातली 180ची खेळी विसरूच शकत नाही. त्यावेळेला 83च्या वर्ल्ड कपमध्ये वेस्ट इंडिजला धक्का लागलेला होता. अंतिम सामन्यात भारतीय संघाने त्यांचा पराभव केलेला होता, परंतु त्यावेळेला वेस्ट इंडिज क्रिकेट इतक्या उंचीवरती होतं, असे काही ते खेळायचे, वन डे टेस्ट कुठल्याही फॉर्मॅटमध्ये ते समोरच्या संघाला झोपून टाकायचे. कारण एकीकडे जबरदस्त बॅटिंग होती, दुसरीकडे ताडमाड उंचीचे बॉलर्स होते. ग्रीनिज कोण माल्कम मार्शल होता, नंतर जोएल गार्नर होता, वेन क्लार्क, एक एक धमाल, मायकल होल्डिंग होता, एक एक धमाल बॉलर्स त्यांच्याकडे होते आणि सातत्याने ते वेगानं बॉलिंग टाकू शकायचे. त्यांची दहशत होती. एका सामन्यामध्ये तर माल्कम मार्शलच्या डाव्या हाताला बॉल लागून प्लास्टर पडलेलं होतं, तरी त्यांनी उजव्या हातानं बॅटिंग केलेली होती आणि 6 विकेटसुद्धा काढलेल्या होत्या. हे मला का आठवतंय तर तेव्हापासनं वेस्ट इंडिज क्रिकेटच्या मी प्रेमात पडलेलो होतो. क्रिकेट पत्रकार झाल्यापासनं वेस्ट इंडिजला मला 10-12 वेळा जायची संधी मिळाली. कित्येक वेळेला म्हणजे असं झालेलं आहे की भारतीय संघ जेव्हा दौऱ्यावरती जायचा तेव्हा तर संधी मिळाली, ICCच्या टुर्नामेंट होत्या. एकदा तर अक्षरशः विवियन रिचर्ड सरांनी मला तिकडच्या जी T20 league चालू झालेली होती त्याच्या पहिल्या वर्षी मला सेमीफायनल फायनल बघायला गेस्ट म्हणून बोलवलेलं होतं. त्यामुळे बऱ्याच वेळा वेस्ट इंडिजला जायची संधी मिळाली, वेस्ट इंडिज क्रिकेटचा आनंद घ्यायची संधी मिळाली, महान खेळाडूंना भेटता आलं, सर विवियन रिचर्ड सारख्या लोकांशी मैत्री करता आली, ब्रायन लाराला भेटता आलं, सर गॅरी सोबर्सना भेटता आलं. या गोष्टी मी विसरू शकत नाही. आणि ते सगळं माझ्या मनामध्ये असताना आत्ताच्या घडीला मी तुम्हाला सांगतो, वेस्ट इंडिज क्रिकेटचे जे काय हाल झालेत बघवत नाही आहेत. म्हणजे दिल्ली कसोटी सामन्यामध्ये मी कव्हर करायला गेलेला असताना सर विवियन रिचर्डसन आणि ब्रायन लारा हे सामना बघायला आलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावरती अक्षरशः एक प्रकारचं दुःख मला दिसलं.
आणि हे दुःख असं होतं की कोण होता असं तू, काय झाला असं तू. वेस्ट इंडीज क्रिकेटची ही घसरण ही मी 1996 सालापासून बघतो. का तुम्हाला सांगतो, पुण्यामध्ये केनियन संघाने वेस्ट इंडीज संघाला पराभूत केलेलं होतं. तो सामनासुद्धा मी अनुभवलेला आहे. तेव्हापासनं वेस्ट इंडीज क्रिकेटला जो धक्का लागला आहे तो धक्क्यातनं वेस्ट इंडीज क्रिकेट सावरत नाही आहे. कित्येक जण म्हणतात बास्केटबॉल आता ते लोक खेळायला लागलेत, असं अजिबात नाही आहे. अजूनही वेस्ट इंडीजमध्ये क्रिकेट हा सर्वात लोकप्रिय खेळ आहे. पण ह्याच्यामध्ये एक मोठी चूक अशी झाली, खेळाडू हे तिकडं जसा ऊस आपोआप येतो तसा खेळाडू हा जन्माला येतो असंच त्यांना वाटत होतं. त्याला सबळ कारण असं होतं की 20-30 वर्ष त्यांच्या क्रिकेटला कधीच कुठल्या खेळाडूची कमतरता भासली नाही. ना फास्ट बॉलरची भासली, ना विकेट किपरची भासली, ना बॅट्समनची भासली. आणि ह्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, कॅरेबियन बेटं आपण जे म्हणतो, एकूण छोटी मोठी मिळून किती बेटं आहेत तुम्हाला माहिती आहे? 7,000 बेटं आहेत. आणि त्याच्यातली 20-21 प्रमुख बेटं असे आहेत की जिथे क्रिकेट जास्त खेळलं जातं, तिथने खेळाडू येतात. प्रचंड मोठा हा टापू आहे. म्हणजे वरती डोमिनिकन आयलंड जर का धरलं तर ते क्युबाच्या खाली येतं, म्हणजे वरच्या म्हणजे नॉर्थ अमेरिकेची ती वरची सुरुवात आहे. आणि त्याच्यानंतर गयाना जे आहे ते त्रिनिदादनंतर थोडासा व्हॅनेझुएलाचा भाग येतो आणि त्याच्यानंतर गयाना येतं. गयानानी सुद्धा क्लाईव्ह लॉईड सारखे, शिवनारायण चंदरपॉल सारखे असंख्य दर्जेदार खेळाडू दिलेले आहेत. पण या बेटांवरती हे क्रिकेट आलं कसं, रुजलं कसं, इतके महान खेळाडू तिथनं निर्माण कसे झाले, याला कुठलीही उत्तर नाही आहेत. कारण प्रशिक्षणाच्या सोयीसुविधा म्हणा, सरावाच्या सोयीसुविधा म्हणा, या इतक्या अत्यल्प होत्या. पण बीच क्रिकेट खेळून आणि त्याचबरोबर डोमॅस्टिक एकदम कॉम्पिटेटिव्ह क्रिकेट खेळून वेस्ट इंडीज क्रिकेटला एकाहून एक दर्जेदार खेळाडू वर्षानुवर्ष मिळत राहिले. म्हणून ते गाफील राहिले की जणू काही त्यांना वाटलं की क्रिकेटर निर्माण करण्यासाठी वेगळं काहीच करायची गरज नाही. आणि त्या 96 सालानंतर जो काही वेस्ट इंडीज क्रिकेटला धक्का लागलेला आहे त्याच्यानंतर ढुंडो ढुंडो रे साजना, म्हणजे आम्ही म्हणतोय गमतीने अशा करता की खेळाडू आता शोधायला लागतात. रॉस्टन चेस, मला टीका करायची नाही, पण रॉस्टन चेस आत्ता त्यांच्या संघाचा कॅप्टन आहे. आणि हा म्हणजे मी महान खेळाडू नाही आहे हो, कारण मी रिचर्ड्स, लॉईड, लारा यांना, इवन कोर्टनी वॉच यांना कॅप्टनशिप करताना, रिची रिचर्डसन, किती खेळाडू मला आठवत आहेत, यांना लीड करताना पाहिलं. मी 2004 साली लाराच्या नेतृत्वाखाली चॅम्पियन्स ट्रॉफी ज्यावेळेला अक्षरशः अंधुक प्रकाशामध्ये ओव्हलवरती त्यांना जिंकताना पाहिलं. 12 आणि 16ला डेरेन सॅमीच्या नेतृत्वाखाली T20 world cup जिंकताना पाहिलं, जेव्हा ख्रिस गेल सारखा माझा मित्र वेस्ट इंडीज संघामध्ये होता.
कुठे गेली ही रया, कुठं गेली कळलंच नाही, कारण त्याच्याकडे नीट लक्ष दिलं गेलं नाही. खेळाडू जन्माला येणं मान्य आहे, निसर्गाची कमाल आहे, पण खेळाडू जन्माला घालणं ही गोष्ट वेस्ट इंडीज क्रिकेटने केली नाही. आत्ता त्यांना जाग आली आहे. वेस्ट इंडीज क्रिकेट सुधारण्यासाठी ते मनापासून प्रयत्न करतायत, पण हातातनं दोरी निसटली आहे का हो, अशी मला शंका वाटते. दिल्लीच्या सामन्यामध्ये त्यातल्या त्यात शे होप आणि कॅम्बेलनी शतकं करून शेवटी तो सामना लढवला आणि पाचव्या दिवशीपर्यंत नेला, ही समाधानाची गोष्ट होती. तरी विवियन रिचर्ड्स आणि ब्रायन लाराच्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह बरंच काही बोलून जात होतं. जर तुम्ही प्रत्येक गोष्ट निसर्गावरती किंवा नशिबाच्या हवाल्यावरती ठेवली तर काय होतं हे वेस्ट इंडीज क्रिकेट त्याचं जिवंत उदाहरण आहे, ज्याचा मला खूप त्रास होतो. कारण कॅरेबियन बेटांवरती मी असंख्य वेळा जाऊन आलेलो आहे, तिथल्या क्रिकेटचा अनुभव घेतलेला आहे, तिथल्या खेळाडूंना भेटलो आहे. काय दिलदार आणि झकास खेळाडू असतात हो. म्हणून या सगळ्याचा त्रास ह्याच्याकरता वाटतो की वेस्ट इंडीज क्रिकेटची जागतिक क्रिकेटला गरज आहे हो. इंद्रधनुष्य जर का तुम्ही पाहिलं, इंद्रधनुष्यामध्ये 7 रंग असतात, तेव्हाच ते इंद्रधनुष्य आकाशात जेव्हा पडतं तेव्हा आपल्याला त्याचा मोह पडतो. त्याच्यातले 2-3 रंग कमी झाले तर चालेल का हो? नाही चालणार. वेस्ट इंडीज क्रिकेट हे एक महत्त्वाचा रंग आहे क्रिकेटच्या इंद्रधनुष्यातला असं मला वाटतं. तो रंग पुसट झाला आहे म्हणून मला त्रास होतोय, एक क्रिकेटप्रेमी म्हणून, एक खेळाडू म्हणून आणि एक क्रिकेटचा चाहता म्हणून. तुम्हाला होतोय हा त्रास? वेस्ट इंडीज क्रिकेटची आत्ताची दशा बघून काय कारणं तुम्हाला वाटतायत? त्याचबरोबर भारतीय महिला संघाबाबत मी 3 मुद्दे मांडले, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.